की या योजनेच्या बद्दलचा जे काही मत आम्ही त्या काळात मांडलेलं होतं की लाडक्या बहिणीला आमिष दाखवून तिचे मतं घेण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे, ती गोष्ट आता सत्य निघालेली आहे. पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये देण्याचा निवडणुकीमध्ये यांनी शब्द दिलेला होता, त्या पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, पण आता पाचशे रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करते आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला फसवण्याचं पाप या लोकांनी केलं. आता लाडक्या बहिणीचा शाप या सरकारला लागल्याशिवाय ला-, राहणार नाही. एकीकडे भगिनींना पैसे देण्याचा, लाडक्या बहिणीला पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि एकीकडे महागाई वाढवून त्या लाडक्या बहिणीला लुटायचे काम, ते पाप करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे एकीकडे महागाईचा सामना आमच्या लाडक्या बहिणीला करावा लागतोय, गृहिणीला करावा लागतंय आणि एकीकडे लाडक्या बहिणीच्या नावानं खापर पडून की लाडक्या बहिणीमध्ये आमचे सगळे पैसे गेले. त्यामुळे आता आमच्या जो विकासाला जे पैसे राहिले नाही, निराधार महिलांना पैसे द्यायला राहिले नाही, अशा पद्धतीच्या बोंबा मारायला सुद्धा या मंत्रिमंडळातले मंत्री मागं पडत नाही असं चित्र आपण पाहतो आहे. निवडणुकीमध्ये या लोकांनी मागेल त्या लाडक्या बहिणीला आम्ही पंधराशे रुपये देऊ असं सांगितलेलं होतं, पण आता आपण पाहतोय की त्याला नियम लावले गेले आणि हे नियम लावू लावू आज जवळपास आठ लाख महिला त्या ठिकाणी कमी करण्याचं पाप सुद्धा या ठिकाणी केलं गेलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीशी सर्रास धोका करण्याचं काम महाराष्ट्राच्या भाजप महायुतीच्या सरकारने केलेलं आहे, असं चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे.
विपक्ष कह रहा है कि लाडली बहन अभी पाँच सौ रुपये देने वाली है. सर, लाडली बहन विपक्ष कह रहा है.
अरे ला, लाड ladki bahin yojana बंद होणार नाही.
नहीं, पाचशे रुपये देने का.
तुम्हाला सांगतो, पंधराशे रुपये जे आम्ही दिले ठरवलेले आहेत ते कधी बंद होणार नाहीत. किंबहुना जेव्हा सरकारची आर्थिक ताकद वाढेल तेव्हा आम्ही जे जे बोललेलो आहे वचननाम्यामध्ये ते सगळं पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही, आम्ही बोललो ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. त्यामुळे विरोधकांना आता कुठं काय कामधंदा आहे का? आता ते आरोप करत बसतील, त्यांना आरोप करू दे, आम्ही काम करतो, आम्ही कामाने उत्तर देऊ.
सर, विरोधक सर सर विरोधक असंही म्हणतायत की काल अ, जे भाषण अ, करायला दिलं नाही त्याच्यावरनं देखील विरोधक.
सर, हिंदीमध्ये सर, सर सर हिंदीमध्ये सर सर
अरे बाबा, त्याच्यावर मी बोलून झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेणं, त्यांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा भाषण मोठं आहे का? त्यामुळे आता विरोधक काय करतात त्यांना करू दे. आता त्यांची सगळ्यांची बोलती बंद झाली आहे, आता त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही काम करू.
सर एक लाडली बहन, सर, लाडली बहन.
Ladki bahin yojana ये जो हमने शुरू की है महायुति सरकार ने, वो कभी भी बंद नहीं होगी.
और मैं इतना ही कहूँगा, सरकार ने जो जो वचननामा दिया है, जैसी जैसी सरकार की आर्थिक ताकत बढ़ती जाएगी वो हम पूरी करेंगे. पूरी जो वचननामा में जो हमने आश्वासन दिया है वो वो हम प्रिंटिंग मिस्टेक कहने वाले लोग नहीं हैं. हम जो जबान देते हैं वो उसको जबान को पूरा निभाने वाले लोग हैं. लोगों ने हमारे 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 हमारी साथ दी हुई है, हम जनता की साथ देंगे.